खरात हॉस्पिटल स्थलांतर व क्रिटिकल केअर युनिट शुभारंभ सोहळा संपन्न. बुलढाणा शहरातील सुप्रसिद्ध खरात हॉस्पिटल व क्रिटिकल केअर युनिट यांचे नव्या जागेवर स्थलांतर व त्याच्या शुभारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक माननीय रमेश अकोटकार, माजी उपाध्यक्ष, बुलढाणा जिल्हा, तसेच गटसचिव संघटनाचे प्रतिनिधी गोपाळराव कोल्हे, कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव माजी उपसभापती अनंतराव चव्हाण गटाचे माजी सचिव, तसेच ज्येष्ठ पत्रकार अशोक अकोटकार व सत्यशोधक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तथा दैनिक सेवाशक्ती टाइम्स पेपरचे उपसंपादक शेख कदीरभाई यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी खरात हॉस्पिटलच्या कार्याची प्रशंसा करत नव्या सुविधांनी नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. नवीन क्रिटिकल केअर युनिटमुळे आपत्कालीन सेवांमध्ये लक्षणीय सुधारणा होणार आहे, असे सांगण्यात आले.
नमस्कार. आज अ, माझा मुलगा डॉक्टर निखिल अ, याच्या हॉस्पिटलचं स्थानांतर आहे. साधारणतः दहा वर्षापूर्वी त्याने प्रॅक्टिस सुरू केली होती. अ, ती भाड्याच्या जागेमध्ये होती. आज आम्ही स्वतःच्या अ, जागेमध्ये शिफ्ट होतोय. तसेच माझी सून जी रेडिओलॉजिस्ट आहे, अ, तिच्या दा दवाखान्यात तिच्या याचं आज युनिटचं आज उद्घाटन आहे. अ, आपणा सर्वांना विनंती आहे की आम्ही इथे जी सेल्फी पॉईंट केलेला आहे की I C यूमध्ये ॲडमिट होऊ नये याच्यासाठी काय करायचं, तर कृपया त्याचं सर्वांनी पालन करावं. नमस्कार.